बोरगाव येथील सामाजिक कार्यकर्ते तुषार कांबळे यांच्या सामाजिक कार्यातून सरकारी प्राथमिक कन्नड, मराठी, उर्दू व बी एड प्रशिक्षण संस्था येथील चाळीस ते पन्नास शिक्षकांचा शिक्षक दिनाचे औचित्य साधून आज जाहीर सत्कार समारंभ संपन्न. प्रारंभी शिक्षक दिनाचे औचित्य साधून डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या प्रतिमेचे पूजन व पुष्पमाला अर्पण करून कार्यक्रम ज्येष्ठ पत्रकार श्री अण्णासाहेब कदम यांच्या हस्ते करण्यात आला. निपाणी तालुक्यातील बोरगाव या शहरातील तुषार कांबळे या सामाजिक कार्यकर्त्यांनी समाजाची बांधिलकी लक्षात घेऊन व शिक्षकांचे समाजातील सन्मानाचे स्थान लक्षात घेऊन शिक्षकांचा सत्कार हे माझे आद्य कर्तव्य समजून बोरगाव शहरातील सरकारी प्राथमिक कन्नड, मराठी, उर्दू, के जी एस व बी एड प्रशिक्षणार्थी असे एकूण किमान चाळीस ते पन्नास शिक्षकांचा जाहीर सत्कार प्रशालेचे मुख्याध्यापक Shri Pakale sir, S D M C अध्यक्ष श्री शिवाजी भोरे, तालुकास्तरीय आदर्श शिक्षक पी ए बस्ततवाडे, इब्राहिम मुल्ला, मुख्याध्यापिका Surekha Patil, Chougale madam, Shitole sir, Shri Mane sir, Sadalga या शहरातील ज्येष्ठ पत्रकार व निवृत्त मुख्याध्यापक श्री अण्णासाहेब कदम, बोरगाव येथील पत्रकार अजित कांबळे, अशोक दुर्गामार्गे यांच्या हस्ते पेन, गुलाब, पुष्पहार व मिठाई देऊन सर्वांचा सामुदायिकरित्या सत्कार करण्यात आला. याचवेळी सदलगा शहरातील आर के फाउंडेशनचे संस्थापक श्री कदम सर यांच्या हस्ते बोरगाव येथील सामाजिक कार्यात नेहमी अग्रेसर असणारे व सामाजिक बांधिलकी जोपासणारे तुषार कांबळे या सामाजिक कार्यकर्त्या कर्त्याचा शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन जाहीर सत्कार केला. या शिक्षक सत्कार कार्यक्रमाप्रसंगी शाळेतील सर्व सहाय्यक शिक्षक, शिक्षिका, विद्यार्थी, विद्यार्थिनी, पालकवर्ग, तुषार कांबळे मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते. बोरगाव शहर प्रतिनिधी अण्णासाहेब कदम.